आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. कुंभोज येथील रविवारच्या आठवडा बाजारामध्ये नागरिकांचे मोबाईल आणि पैसे चोरून पळून जात असताना कुंभोज ग्रामस्थांनी सोलापूर जिल्ह्यातील कोळेगाव येथील धनाजी भागवत वाघमोरे व अन्य एका युवकाला पकडले. नागरिकांनी सदर चोरट्याची माहिती घेत असताना सदर दोन युवकांनी कुंभोज ST स्टँडवरून पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु दोघेसुद्धा मद्यप्राशन करून पळ काढण्यामध्ये त्यांना अवघड झाले होते. काही नागरिकांनी त्यांना चोप दिला. त्यावेळी परिस्थिती आवाक्याबाहेर जाऊ नये यासाठी तेथे उपस्थित असलेले ग्रामपंचायतीच्या काही सदस्यांनी नागरिकांच्या घोळक्यातून सदर दोन युवकांना बाहेर काढून बाहुबली येथील दवाखान्यात दाखल केले व हातकणंगले पोलिसांच्या ताब्यात दिले. बाजारातून माळव्याची खरेदी करत असताना जिनपाल भंडारी यांच्या खिशातून सुमारे 3800 रुपये व कुमार चौगुले यांचा 6000 किमतीचा मोबाईल तसेच बाळासाहेब खोत यांचा मोबाईल चोरला होता. नागरिकांनी पाठलाग करता चोरट्यांनी बाळासाहेब खोत यांचा मोबाईल शेजारी असलेल्या झुडपात टाकून दिला. परिणामी कुंभोज परिसरामध्ये आठवडा बाजारात मोबाईल चोरीचे प्रमाण वाढले असून अनेक वेळा चोरट्यांना नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले तरीही कायद्याच्या कचाट्यातून अगदी सहजपणे ते निसटून जातात. याचा नाहक त्रास कुंभोज ग्रामस्थांना होत असून याची दखल कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुखांनी घ्यावी अशी मागणी कुंभोज ग्रामस्थांमधून होत आहे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
हो सायकल.